नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे बाजारभाव आजचे म्हणजेच 2 डिसेंबरचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तर आपण सुरुवात करणार आहोत कोल्हापूरपासून. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 2/12 म्हणजे 2 डिसेंबर 2025. तर तुम्ही बघू शकता कोल्हापूरला 3148 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये मिळाला. छत्रपती संभाजीनगरला 1969 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 350 रुपये, जास्तीत जास्त भाव 1350 रुपये आणि सर्वसाधारण भाव 850 रुपये मिळाला. चंद्रपूर गजवडला 620 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1200 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1800 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 8670 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1900 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1200 रुपये मिळाला. अमरावती फळ भाजीपाला या ठिकाणी 360 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. तर या बाजार समितीमध्ये 300 रुपये हा कमीत कमी भाव मिळाला, जास्तीत जास्त भाव 800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 550 रुपये मिळाला. नागपूर बाजार समितीमध्ये 1240 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 1400 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1250 रुपये इतका भाव मिळाला. देवळा येथे 560 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1150 रुपये आणि सर्वसाधारण भाव 900 रुपये मिळाला. सांगली फळे भाजीपाला येथे 2164 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1150 रुपये. पुणे येथे पुणे बाजार समितीमध्ये 11,538 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1700 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1050 रुपये. पुणे पिंपरी येथे 13 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1200 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1500 रुपये मिळाला. त्याचबरोबर पुणे-मोशी येथे 358 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 1400 रुपये आणि सर्वसाधारण भाव 900 रुपये. नागपूर येथे 1000 क्विंटल पांढऱ्या कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1875 रुपये. येवला अंदरसुलला या बाजार समितीमध्ये 1000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1050 रुपये, जास्तीत जास्त भाव 1192 रुपये आणि सर्वसाधारण भाव 700 रुपये.
कळवण बाजार समितीमध्ये 11,850 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 150 रुपये, जास्तीत जास्त भाव 1851 रुपये आणि सर्वसाधारण भाव 801 रुपये मिळाला. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत सायखेडा या बाजार समितीमध्ये 1040 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 1400 रुपये आणि सर्वसाधारण भाव 925 रुपये मिळाला. आणि देवळा या बाजार समितीमध्ये 5400 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 150 रुपये, जास्तीत जास्त भाव 1350 रुपये आणि सर्वसाधारण भाव ते 950 रुपये इतका मिळाला. तर मित्रांनो, आज 2 डिसेंबर या ठिकाणचे बाजारभाव आपण आजचे बाजारभाव बघितलेले आहेत की कोणत्या बाजार समितीमध्ये कोणते बाजारभाव होते ते. तर अजून कोणत्या पिकाचे बाजारभाव बघायचे असतील किंवा माहिती करून घ्यायची असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर अजून रोजचे ताजे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि इतर बाजारभाव समित्यांचे सुद्धा बाजारभाव तुम्हाला या चॅनलवरती नक्कीच इतर पिकांचे बघायला मिळतील, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.